नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. ज्ञानगंगा प्रकल्प शंभर टक्के भरला. तहसीलदार अजितराव जगम यांचे नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. सिंचन शाखा तांदुळवाडी अंतर्गत असलेल्या ज्ञानगंगा मध्यम प्रकल्पात आज दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शंभर टक्के पाणी साठा जमा झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. धरणाचा पूर्ण क्षमतेने भराव झाल्यानंतर पुढील काही दिवसांत जर पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झाला, तर धरणाचा सांडवा प्रवाहित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परिणामी नदी व नाल्यांच्या काठावर राहणाऱ्या नागरिकांना पुराचा धोका संभवतो. याबाबत तहसीलदार तथा दंडाधिकारी श्री अजितराव जगम यांनी संबंधित गावांच्या सरपंच व ग्रामसेवकांना सतर्कतेचे निर्देश दिले आहेत. धरणाच्या खालील भागातील नागरिकांना दवंडी व इतर माध्यमांद्वारे सावधगिरीचे आवाहन करावे, गुरेढोरे सुरक्षित ठिकाणी हलवावीत तसेच नागरिकांनी नदीकाठावर जाणे टाळावे, अशा स्पष्ट सूचना या निवेदनात देण्यात आल्या आहेत. सिंचन शाखा कार्यालयाने जाहीर केलेल्या आवाहनानुसार पुरामुळे कोणतीही वित्तहानी किंवा प्राणहानी झाल्यास त्याची जबाबदारी पाटबंधारे विभागाची राहणार नाही, असा उल्लेखही स्पष्टपणे करण्यात आला आहे. या निवेदनानुसार खामगाव, नांदुरा व शेगाव तालुक्यातील गेरू माटरगाव, सारोळा, पिंपळगाव राजा, धानोरा बु, वडाळी, भुईसिंगा, रामपूर, नारखेड, दादगाव, वसाडी, वळती, खातखेड, खुदानपूर, नारायणपूर, हिंगणा, डोलारखेड, वरद यांसारख्या छत्तीस गावांना सतर्कतेचे आदेश देण्यात आले आहेत. ज्ञानगंगा धरण शंभर टक्के भरल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांना पाणी उपलब्ध होणार असले तरी धरणाखालच्या परिसरातील गावांनी काळजी घेणे अत्यावश्यक असल्याचे तहसीलदार श्री जगम यांनी पुन्हा अधोरेखित केले आहे.